या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची लाईव्ह तासिका आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ आपल्याकडे कमी आहे. आपल्याला अर्ध्या तासामध्ये बारा प्रश्न घ्यायचे. सात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, नवोदय बुद्धिमत्तेची तासिका आहे. आठ वाजता स्कॉलरशिप बुद्धिमत्तेची तासिका आहे. तर आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू आपण. शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन ही संख्या व्यवहारी अपूर्णांकात कशी लिहाल? आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात पर्याय पहा, लक्षात येईल. दोन छेद शंभर, दोन छेद दहा, शून्य दशांश चिन्ह दोन छेद एक हजार, दोन छेद एक हजार. तर आपल्याला ही व्यवहारी अपूर्णांकात लिहायची, दशांश अपूर्णांकात दिलेली आहे. एकतर अपूर्णांकात किंवा आपण त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात त्याचं रूपांतर आपल्याला करायचं आहे. तर पहा, सोपं आहे. शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन. आता या संख्येचा छेद काहीच नाही म्हणजे काय असतो आपल्याला माहित आहे. कुठल्याही संख्येचा छेद आपल्याला जर दिसत नसेल तर काहीच दिसत नाही म्हणजे काय असतो छेद? एक असतो, बरोबर आहे. मग एकचा दशांश चिन्ह कुठं असतो? इथं असतो. मग आता आपल्याला अंशातले दशांश चिन्ह काढून टाकायचे, तर आपल्याला काय करावं लागतं? अंशात जेवढे अंक दशांशाच्या पुढे आहेत तेवढे दशांशाच्या पुढे छेदामध्ये अंक असले पाहिजेत. आलं का लक्षात? अंशामध्ये एक दोन तीन अंक आहेत, इथं छेदामध्ये दशांशाच्या पुढे तीन अंक पाहिजे. आहे का? एक सुद्धा नाही. मग नसेल तर आपल्याला काय करता येतं? इथं शून्य घेता येतं. नसेल तर आपल्याला काय करता येतं? शून्य घेता येतं. आता इथं दशांशाच्या पुढे तीन अंक झाले, इथंही तीन अंक झाले, मग काय होईल? हा दशांश निघून गेला. अंशात काय राहिलं? दोन. छेदामध्ये काय राहिलं? एक हजार. उत्तर काय आलं? दोन छेद एक हजार. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. काय अवघड आहे का हो प्रश्न? काहीच अवघड नाही, मायच्यान लय सोपा प्रश्न आहे बघा. असे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत हे, आलं का लक्षात? तुम्हाला वाटेल एवढे सोपे प्रश्न परीक्षेला? हो, एवढे सोपे प्रश्न येतात परीक्षेला.
पुढचा प्रश्न आहे, खालील संख्या चढत्या क्रमाने लिहा. चढत्या क्रमाने लिहायची आपल्याला. संख्या काय काय येतात? शून्य दशांश चिन्ह दोन कॉमा एक छेद दोन कॉमा दोन पूर्णांक एक छेद दोन, या तीन संख्या आहेत. चढत्या क्रमाने म्हणजे सर्वात लहान संख्या. आता इथं काय दिले, ही संख्या दिली दशांश अपूर्णांकात, ही संख्या दिली अपूर्णांकात, ही संख्या दिली पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. तीन संख्या तीन वेगवेगळ्या प्रकारात दिली. आपल्याला चढता क्रम लावायचा म्हणलं तर कुठल्या तरी एका प्रकारामध्ये त्या संख्या आपण करून घेऊ. मग काय करू, दशांशात करून घेऊ. मग हे शून्य दशांश चिन्ह दोन आहे जशास तसं. आता एक छेद दोन, हे एक छेद दोन ला दशांशामध्ये आपल्याला रूपांतर करायचं म्हणजे काय करतो आपण, या एकला दोन न भाग घालायचं. दोन न जाते का? जात नाही. दशांश द्या, दहा झाले, बे पंचे दहा, का आलं शून्य दशांश चिन्ह पाच. एक छेद दोन म्हणजे अर्ध, म्हणजे शून्य दशांश चिन्ह पाच, बरोबर आहे. आता इथं दोन पूर्णांक एक छेद दोन आहे, मग हे दोन ला दोन, एक छेद दोन जे आहे त्याला आपण दशांशात इथं लिहिले हे दशांश पाच. मग आता आपल्याला काय म्हणते, चढता क्रम लिहा. चढता क्रम आपल्याला माहिती आहे. चढता क्रम लिहित असताना आपण काय करतो, सर्वात लहान संख्या अगोदर लिहितो. सर्वात लहान संख्या अगोदर लिहितो. लहान कोणती आहे? हो का, हे इथे हे दिलेलाच चढता क्रम आहे, शून्य दशांश दोन कॉमा शून्य दशांश पाच कॉमा दोन दशांश पाच. ही लहान, तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी. पैशामध्ये जर रूपांतर करायचं म्हटलं तर ही वीस पैसे आहेत, हे पन्नास पैसे आहेत आणि हे अडीच रुपये, दोन रुपये पन्नास पैसे. डोळस लक्ष दे रे बाळा, इकडे तिकडे लक्ष, उगं काहीतरी चार्टमध्ये दुसरी चर्चा आपापसात करू नका, लक्ष द्या, खूप महत्वाचे प्रश्न आहेत हे. चला यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न सोडवा. नऊ दशांश चिन्ह चार सात अधिक सहा दशांश चिन्ह पाच शून्य अधिक सात दशांश चिन्ह चार तीन. नऊ दशांश चिन्ह चार सात अधिक सहा दशांश चिन्ह पाच शून्य अधिक सात दशांश चिन्ह चार तीन. काय अवघड आहे का ह्याच्यामध्ये? काहीच अवघड नाही. आता पहा, इथं दशांशाच्या पुढे दोन अंक आहेत, इथं दोन अंक, इथं दोन आहेत, आपल्याला बेरीज करायला अवघड नाही, तरी पण एखाद्या वेळेस चुकू शकते. दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. मग नऊ दशांश चिन्ह चार सात अधिक सहा दशांश चिन्ह पाच शून्य अधिक सात दशांश चिन्ह चार तीन. बेरीज करा, सात आणि तीन दहाला शून्य, हातच्याला एक, चार आणि हातच्या एक पाच आणि हे पाच दहा, दहा आणि चार चौदाला चार, हातचा एक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, नऊ आणि एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि सात किती झाले तेवीस. काय आलं उत्तर? तेवीस दशांश चिन्ह चार शून्य हे उत्तर येते, तेवीस दशांश चिन्ह चार शून्य. आता पर्यायामध्ये असं नाहीच की आता सर इथं तेवीस दशांश चिन्ह चार शून्य आले, पर्यायात कुठंच नाही. मग आता त्याला काय करायचं, हे दशांशाच्या पुढच्या शून्याला किंमत नाही, आपण फक्त ह्याला तेवीस दशांश चिन्ह चार असंही लिहू शकतो. असं आहे का? आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक बी तेवीस दशांश चिन्ह चार. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. ऑलरेडी आपल्याला काही थोडा वेळ उशीर, चार पाच मिनिट उशीर झालेला आहे. आणि प्रश्न आहेत आपल्याला सात वाजोकोना तर संपवायचे. सात वाजता आपल्याला काय आहे, बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. आठ वाजता स्कॉलरशिप बुद्धिमत्ता आहे, सात वाजता नवोदयची बुद्धिमत्ता. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, शून्य दशांश चिन्ह चार नऊ गुणिले बारा गुणिले सात दशांश चिन्ह दोन छेदामध्ये दोन गुणिले शून्य दशांश सात गुणिले एक दशांश दोन. आता सगळे इथं अंशामध्ये बी ही जी संख्या आहेत गुणाकार आहेत, गुणाकाराच्या ह्याच्यात आहेत, एकच क्रिया आहे गुणाकाराची, छेदामध्ये पण एकच आहे. असं जर आलं तर खूप सोपं. मग काय करायचं, इथं दशांशाच्या पुढे दोन अंक आहेत, इथे एक आहे, एकूण अंशामध्ये किती अंक आहेत तीन, छेदामध्ये किती आहेत एक आणि एक दोनच आहेत. मग काय करावं लागेल, दशांश सगळे निघून जातील का? जाणार नाहीत, कारण दशांशाच्या पुढचे अंक अंशातले आणि छेदातले समान पाहिजे. इथं तीन आहेत तर इथंही तीन पाहिजे. मग आता तीन आणायचे कुठून गुरुजी आता नसल्यावर? का सोपं आहे, इथं शून्य द्यायचं. आता इथं एक दोन तीन, इथे किती आहे एक दोन तीन आले, इथे तीन झाले, इथे तीन झाले. काय होईल आता, हे सगळे असलेले दशांश जेवढे आहेत तेवढे निघून गेले. मग आता अंशात काय राहिलं, एकोणपन्नास गुणिले बारा गुणिले बहात्तर, छेदामध्ये काय राहिलं दोन गुणिले सात गुणिले एकशे वीस, एकशे वीस. पहा सोपा आहे, बारा एक बारा, बारा एक बारा शून्य, सात एक सात, साती साती एकोणपन्नास, दोन न बहात्तरला भाग घाला, बे एक बे, बे त्रिक सहा, एक उरला बारा झाले, बे सकम बारा. अंशामध्ये काय राहिलं सात गुणिले छत्तीस, सात गुणिले छत्तीस, छेदामध्ये काय राहिलं दहा. गुणाकार करा, साती सकम बेचाळीसला दोन, हातचे चार, सात्रिक एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, छेदामध्ये दहा. आता आपल्याला आहे का असं दोनशे बावन्न छेद दहा आहे का पर्याय? नाही. शून्य कट करा, इथं एक एक शून्य कट केल्यामुळं अंशामध्ये एक अंक सोडून दशांश दिला, उत्तर आले बावन्न दशांश चिन्ह दोन हे उत्तर येईल. तर बावन्न दशांश चिन्ह दोन कुठं आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी बावन्न दशांश चिन्ह दोन हे उत्तर असेल. आदिती आडविलकर, चला पूर्वत ते श्रेया नरखेड, हाय श्रेया, श्रेया नरखेडकर, काय तुला इथं शिकायला? अरे बाबा माझी तब्येत ठीक नाही, माझं डोकं दुखतंय, तरी सकाळ आपण अभ्यासक्रम लवकर संपवावा, जास्तीत जास्त दशांश अपूर्णांकावरचे किती प्रश्न चालू आहेत आपले. हे झाल्याच्या नंतर तुम्ही जे त्या दिवशी झूम मीटिंगमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हणले अपूर्णांक डबल घ्या, हे झालं की आपल्याला अपूर्णांकावर आणखी डबल तासिका घ्यायची. आता करतोय तुमच्यासाठी आणि तुमचं लक्ष इथं नाही, दुसरीकडेच काहीतरी. आ अरे त्या आई वडिलाकडे बघा रे बाबा, आई वडिलांनी खूप मेहनत करून तुम्हाला शिकू लागले, तर तुमच्या हातात मोबाईल ह्याच्यासाठी देऊ लागलेत का? होय रे, काहीतरी माझा मुलगा परगेसरचे तास करल, नवोदयाचं काहीतरी शिकल, नवोदयाला लागल, लागला तर मोठा अधिकारी होईल. आई वडिलाचे स्वप्न आहे तर तुमच्यासाठी त्यांनी कष्ट करू लागलेत का? मोबाईल का फुकट आला का त्याचं रिचार्ज फुकट आलं, काहीतरी उगाच चर्चा चालू आहे तुमची. हा लक्ष द्या इकडं. अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर काय दिले इथं? सात दशांश चिन्ह चार पाच अधिक दोन दशांश चिन्ह सहा आठ वजा तीन दशांश चिन्ह सात पाच अधिक एक दशांश चिन्ह चार नऊ. काय करू आपण? अगोदर या दोघांची बेरीज करू. करा बेरीज. सात दशांश चिन्ह चार पाच अधिक दोन दशांश चिन्ह सहा आठ, आठ आणि पाच तेराला तीन, हातच्याला एक, दहा आणि एक अकरा, हातच्याला एक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, नऊ आणि एक दहा, काय आलं? दहा दशांश चिन्ह एक तीन वजा. आता या दोघांची बेरीज करू आपण, हे सॉरी हे वजा करा. आता तीन दशांश चिन्ह सात पाच, या दोघांची बेरीज होणार नाही, हे अधिकचं चिन्ह आहे, हे वजा चिन्ह आहे. मग ह्याच्यातून काय करा, तीन दशांश चिन्ह सात पाच अधिक एक दशांश चार नऊ हे वजा करा, ह्याच्यातून हे वजा करा. तेरामधून पाच गेले आठ राहिले, दहामधून सात गेले तीन राहिले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, नऊ मधून तीन गेले सहा, या दोघांची वजाबाकी किती आली? सहा दशांश चिन्ह तीन आठ. तुम्ही या दोघांची वजाबाकी करून या दोघांची वजाबाकी या, या दोघांची बेरीज आणि या दोघांची बेरीज करून हे जर वजाबाकी केलं तर येणार नाही, कारण की या एक दशांश चिन्ह चार नऊचं चिन्ह धन आहे आणि याचं चिन्ह ऋण आहे. चिन्ह जर भिन्न असतील तर त्याची वजाबाकी होते. मग आपण हे दोघांचे चिन्ह धन होते म्हणून ह्याची बेरीज केली, हे ऋण आहे म्हणून ह्याची वजाबाकी केली, हे अधिक एक दशांश चिन्ह चार नऊ. आता ह्याच्यामध्ये एक दशांश चिन्ह चार नऊ मिसळा, नऊ आठ सतराला सात, हातच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह सहा आणि एक सात, सात दशांश चिन्ह आठ सात हे उत्तर येते. सात दशांश चिन्ह आठ सात पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतंय. बंडवलकर दादा, संध्या बंडवलकर, मुलगा आहे का आता आईचं नाव आहे का काय? इमोजी टाकू नको बाळा.
आजची तासिका माझं खूप डोकं दुखत असताना सुद्धा मी घेत आहे, कारण तुम्हाला मी वेळ दिली होती, तुम्ही वाट बघत बसता. तेरा डिसेंबरला परीक्षा आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना आरक्षणामधून O B C, S C, S T या ह्याच्यातून फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी त्यांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागत आहे. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला काढणं आवश्यक आहे, काढून घ्या. पुढचा प्रश्न, जर तीन दशांश चिन्ह सहा पाच गुणिले शून्य दशांश चिन्ह पाच बरोबर एक दशांश चिन्ह आठ दोन पाच तर तीनशे पासष्ट गुणिले शून्य दशांश चिन्ह पाच बरोबर किती? किती सोपा प्रश्न आहे. हे दशांश चिन्ह नाही असं समजा, तीनशे पासष्ट गुणिले पाच आहे. इथेही दशांश चिन्ह नाही असं समजा, तीनशे पासष्ट गुणिले पाच. या तीनशे पासष्ट गुणिले पाचचं उत्तर काय आलंय? एक हजार आठशे पंचवीस, बरोबर आहे. तर इथं बी तेच येणार आहे, फक्त दशांश चिन्ह मागं पुढं होणार आहे. इथं दशांशाच्या पुढं दोन आणि एक तीन अंक होते म्हणून उजवीकडून एक दोन तीन अंक सोडून दिले. इथं एकच अंक आहे म्हणून एक अंक सोडून म्हणजे एकशे ब्याऐंशी दशांश चिन्ह पाच हे उत्तर असेल. एकशे ब्याऐंशी दशांश चिन्ह पाच हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पर्यायात कुठं आहे एकशे ब्याऐंशी दशांश चिन्ह पाच? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे शून्य दशांश चिन्ह तीन सहा नऊ वजा शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य तीन. एकदम म्हणजे एकदम सोपा प्रश्न आहे दादा नो आणि दीदीनो, ह्याच्या एवढा सोपा प्रश्न आपल्याला बघायला मिळणार नाही, एवढा सोपा प्रश्न आहे हा. आलं का लक्षात? काय करायचे, फक्त आपल्याला उभी मांडणी करायची आहे आणि दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे एवढी एक काळजी घ्यायची आपल्याला. बघा, ह्याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यामध्ये वेगळं काहीच करायचं नाही. उभी मांडणी करायची, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे एवढी काळजी घ्यायची आणि प्रश्न सोडवायचा. तर पहा इकडं आपण प्रश्न सोडवू.
सात वाजता नवोदय बुद्धिमत्तेची सुतार सरांची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. शून्य दशांश चिन्ह तीन सहा नऊ. आता इथं दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्या, पुढं काय शून्य शून्य तीन आहे, माग काय आहे शून्य आहे. हे वजा वजाबाकी करायचे आपल्याला, म्हणून वजाचं चिन्ह दिलं, वजाबाकी करा. नऊ मधून तीन गेले सहा राहिले, सहा मधून शून्य गेले सहा राहिले, तीन मधून शून्य गेले तीन राहिले, दशांश चिन्ह दशास तसं शून्य दशांश चिन्ह, हे शून्याला शून्य, तीन सहा सहा हे उत्तर असेल. शून्य दशांश चिन्ह तीन सहा सहा हे उत्तर असेल. आलं आहे पर्याय आहे, पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक डी शून्य दशांश चिन्ह तीन सहा सहा हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ का आहे? एक छेद दोनशे, एक छेद दोनशे बरोबर किती? एक छेद दोनशे. आपल्याला काय करावं लागेल, या एकला दोनशे न भाग घालायचं. जाते का हो? जायना. दशांश द्या, दिला. दशांश दिल्यामुळे इथं शून्य घ्यायला परवानगी मिळाली आपल्याला, घेतला शून्य घेतलं. मग आता दोनशे न दहाला भाग जाते का? जायना. चला, अहमद पठाण, गायत्री तू कितवीला आहे? अरे बाबा सगळे क्लास करणारे पाचवीला इथं चौथीला असतील काय तर असेल इथं बघ रा मायच्यान तू, हा तू कितवीला आहे मी कितवीला आहे, काय करायचे आपल्याला? नवोदयला लागा तुम्ही, लागल्यावर तिथं सगळे भेटतात तुम्हाला. बघ इकडे समोर उगाच चौकशा करत बसला झालं. इथं आपण एकला भाग जात नाही म्हणून दशांश दिला, दशांश दिल्यामुळे शून्य घेतला, दहा झाले, दोनशेला दहा भाग जात नाही म्हणून आणखी एक शून्य घ्या, इथं शून्य घेतला, शंभर झाले, तरीही भाग जायना गेलाय म्हणून आणखी एक शून्य घ्या. इथं शून्य घेतला की इथं शून्य येतंय, मग हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बे एक बे, बे पंचे दहा. उत्तर काय आलं? शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच. एक छेद दोनशेचं उत्तर काय येतंय? शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच हे उत्तर येतंय. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. आलं का लक्षात, कळालं का? पहा, ही एक छेद दोनशे, त्या दोनशेला भाग जाते का? एकला जात नाही. दशांश दिला, दशांश दिल्यामुळे शून्य घेतला तरी बी आणखी दोनशे पेक्षा लहान आहे. मग इथं शून्यचा भाग बसला, इथं शून्य घेतला, शंभर झाले तरी बी लहानच आहे. परत शून्य घेतला, इथं शून्य घेतला, मग आता भाग जाते दोनशे एक दोनशे, दोनशे पाच एक हजार. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच हे उत्तर येतं. आलं? कळालं? कळालं का? सोपा आहे, लक्ष द्या. आठवले? लक्ष दे रे बाबा बाबा बाबा, काय तुला सांगावं आता, सगळ्याला सांगायची वेळ आली वा, अवघड आहे आता. तासिका बंद करायची का मग? तुम्हाला करणं जर होत नसेल, तुम्हाला उगा आई वडील तर तासिका म्हणून करायला लावत असतील आणि तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर उद्यापासून तासिका बंद करू, तसं सांगा तुम्ही. पुढचा प्रश्न, पंधरा गुणिले सात गुणिले चार छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह दोन, पंधरा गुणिले सात गुणिले चार छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह दोन. सोपा प्रश्न आहे एकदम. अंशात दशांश आहे का? नाही. छेदामध्ये दशांश आहे किती? एक अंक आहे दशांशाच्या पुढं, काढून टाकायचे. इथं शून्य देऊन टाका. इथं हे तर चारचा दशांश इथं आहे, मग इथं बी दशांशाच्या पुढे एक अंक झाला, इथंही झाला, हे दशांश निघून गेला. काय राहिलं? पंधरा गुणिले सात गुणिले चाळीस छेदामध्ये दोन, दोन न भाग घाला, बे एक बे, बे दोन्ही चार शून्य. काय आला आता? ह्या पंधराचा आणि वीसचा गुणाकार करा, सोपं जाते आपल्याला. गुणाकार तोंडी करायला सोपं जाते. पंधराचा आणि वीसचा गुणाकार केला, पंधरा दोन्ही तीस आणि हे वीसचा शून्य राहिलं काय आता? गुणिले सात, तीना सत्त एकवीस, दोन शून्य जशास तसं दोन हजार शंभर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं लक्षात? जर आपण पंधराचा आणि सातचा गुणाकार केला असतो, परत दोनचा गुणाकार तोंडी करता आला नसता. गुणिले वीस, पंधरा सत्ती पाच दर्शे एकशे पाच गुणिले वीस. त्याच्यामुळं आपण काय केलं, पंधराचा आणि वीसचा गुणाकार केला तोंडी, पंधरा दोन्ही तीस आणि वीसचा शून्य ठेवला, तीनशे आलं, गुणिले सात, तीना सत्ते एकवीस, तीनशेचे दोन शून्य जशास तसे ठेवले. कळालं का आदिती आडविलकर? इंडेवार. पुढचा प्रश्न, सत्त्याण्णव छेद सात बरोबर टिंबटिंब दिलंय, म्हणजे आपल्याला पर्याय जर पाहिले तर या ठिकाणी आपल्याला ह्याचं उत्तर कशात काढायचं आहे? दशांशामध्ये काढायचं आहे. कबीर कचरे, नरखेडकर, मधुकर जाधव, रिट्टे, बंडेवार. पहा इकडं सत्त्याण्णव छेद सात म्हणजे सत्त्याण्णवला सात न भाग घाला, एकतर उभी मांडणी करा किंवा आब्या आडव्या मांडणीनं भाग घाला. सात एक सात, नऊ मधून सात गेले दोन राहिले, वरचे घेतले सात, सत्तावीस झाले. सात चौक अठ्ठावीस जास्त होते, सात त्रिक एकवीस, सात मधून एक गेला सहा राहिले, दोन दोन गेले शून्य. सात न सहाला भाग जाते का? जात नाही. दशांशाचा भाग द्या, दशांश तिथं घेतल्यामुळे इथं शून्य घेता येते. साती आठी छप्पन, चार उरले. इथं एकदा दशांश घेतल्यामुळे आता आपल्याला खाली शून्य घेता येते. साता पाचा पस्तीस, पाच उरले, आणखी शून्य घेता येते. पण इथं पर्यायामध्ये दशांशाच्या पुढे दोनच अंक आहेत, म्हणजे तेरा दशांश चिन्ह आठ पाच, तेरा दशांश चिन्ह आठ पाच पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं? आता आडवा भागाकार पहा, सात न भाग घाला, सात एक सात, सात एक सात, दोन उरले, सत्तावीस झाले. सात त्रिक एकवीस, सत्तावीस मधून एकवीस गेले, सहा राहिले, भाग जात नाही, दशांश दिला, साठ झाले. सात आठी छप्पन, चार उरले, चाळीस झाले. साता पाचा पस्तीस, तेरा दशांश चिन्ह आठ पाच. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या सोप्या पद्धतीने करा. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक अकरा. आपण ज्या ऑनलाईन टेस्ट चालू करणार आहोत ते पाच जुलैपासून आहेत. एक दिवस आड एक टेस्ट येतील. त्यामध्ये गणिताच्या तीस, बुद्धिमत्तेच्या वीस, मराठीच्या वीस, प्रत्येकी वीस वीस प्रश्नाचे सत्तर टेस्ट आहेत, वीस सराव पेपर आहेत. तर ज्यांना टेस्ट पाहिजे त्यांनी मला ग्रुपवर मॅसेज, म्हणजे वैयक्तिक माझ्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. यावरती टेस्ट पाहिजे म्हणून हे करा, मी तुम्हाला त्याचे डिटेल्स टाकेन. ते पेड आहे, मोफत नाहीत, त्याला काही फीस आहे एकशे पन्नास रुपये. ती हाच माझा फोनपे क्रमांक आहे, याच्यावर तुम्हाला टाकून किंवा त्याचे डिटेल्स मी देईन त्या ठिकाणी मला ऑनलाईन टेस्ट एवढा मेसेज करा व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला देईन. पुढचा प्रश्न आहे पंचवीस पूर्णांक एक छेद एकशे पंचवीस दशांशामध्ये ह्याचं रूपांतर करायचे. दोन प्रकारे सांगतो तुम्हाला. पंचवीस हा का आहे पूर्णांक आहे, हे पूर्णांक जशाच तसं एकला. चला, ज्यांनी ज्यांनी दिले तर त्यांना ग्रुपमध्ये ऍड केलेला आहे. सहा वाजेपर्यंत ज्यांचे ज्यांचे मला फोनपेद्वारे आलेले स्क्रीनशॉट मेसेज आले होते त्यांना मी ग्रुपमध्ये ऍड केलेलं आहे. त्याच्यानंतरचे आता राहिलेत होतील ते. मग हे पूर्णांक जशाच तसं या एकशे पंचवीस न एकला भाग जाते का? जायना. मग दशांश द्या, दशांश दिले की इथं काय झाले? दहा झाले, तरी बी भाग जायना. शून्य द्या, इथं शून्य दिल्यामुळे इथं शून्य घ्यायला परवानगी मिळाली, शंभर झाले, एकशे पंचवीस पेक्षा लहान आहे तरी भाग जायना. आणखी एक शून्य द्या, इथं एक शून्य घ्या. आता पंचवीस न भाग घाला, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चोक शंभर, शून्य, पाच एक पाच, पंचे आठ चाळीस, इथं काय आलं आठ, काय आलं पंचवीस दशांश चिन्ह शून्य शून्य आठ हे उत्तर येईल. पंचवीस दशांश चिन्ह शून्य शून्य आठ हे उत्तर येईल. चला दिलेले टाकू नका हो, इकडे लक्ष द्या, प्रश्नाकडे लक्ष द्या. ग्रुपमध्ये ऍड केले तुम्हाला, नाही केलं असले तर मेसेज करा, करू. आता पहा दुसरा प्रकार काय, पंचवीस पूर्णांक एक छेद एकशे पंचवीस. आता या दोघाचा गुणाकार करा, पंचवीस पाचा एकशे पंचवीसला पाच, हातचे किती आले बारा. हे इथं लिहितो मावेल, इथं जागा पुरणार नाही. पंचवीस पाचा एकशे पंचवीसला पाच, हातचे बारा आले. पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि हातचे बारा बासष्ट, बासष्टला दोन, हातचे सहा, पंचवीस एक पंचवीस आणि सहा एकतीस, अधिक हे एक करा आणि ह्याचा छेद एकशे पंचवीस जशास तसं. मग काय झालं तीन हजार एकशे सव्वीस, तीन हजार एकशे सव्वीस छेदामध्ये एकशे पंचवीस. पहा आता आपण ह्याला काय करू, पाच न पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, एक उरला बारा झाले, पाच दोन्ही दहा, दोन उरले सव्वीस झाले, पाचा पाचा पंचवीस, एक उरला दशांश द्या, पाच दोन्ही दहा, परत ह्याला पंचवीस न भाग घालू, पंचवीस पाचा सौ सहाशे पंचवीस, हो का इथं सहाशे पंचवीस, पंचवीस आलं, पंचवीसचा वर्ग आहे आलं, हे दशांश चिन्ह जशास तसं. मग भाग जाते का दोनला, जात नाही, मग शून्य दिला, वीस झाले तरी भाग जात नाही, परत शून्य द्या, दोनशे झाले, पंचवीस आठ दोनशे म्हणजे पंचवीस दशांश चिन्ह शून्य शून्य आठ हे उत्तर असेल. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न सदोतीस छेदामध्ये एक हजार, सोपा प्रश्न आहे. सदोतीस छेद एक हजार काय होईल, तर आपल्याला इथं दशांशामध्ये पर्याय आहेत सर्व, हे तीन शून्य कटले, अंशामध्ये तीन अंक सोडून दशांश, इथं तर दोनच अंक आहेत, तिसरा अंक नाही म्हणजे शून्य घ्यायचा आणि मग दशांश द्यायचा. शून्य दशांश चिन्ह शून्य तीन सात, शून्य दशांश चिन्ह शून्य तीन सात, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आणि वरच्याचं उत्तर काय असेल हो? पंचवीस दशांश चिन्ह शून्य शून्य आठ, ह्याचं उत्तर सी असेल. आलं का लक्षात? आलं? कळालं? चला, ज्यांना ऑनलाईन टेस्ट पाहिजे त्यांनी ऑनलाईन टेस्ट एवढा मला मॅसेज करा, त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या ऑनलाईन टेस्टची डिटेल देईन, त्याच्यात त्याद्वारे तुम्ही मला मी मग मी तुम्हाला तिथं ॲड करेन त्या ह्याच्यामध्ये. सर हा क्लास किती वाजता आहे? कारण दररोजचा हा क्लास साडेसहाला आहे, सहा तीसला चालू झालेला आहे. सात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्याची लिंक ग्रुपवर आलेली आहे, ती तासिका करा. पावणे आठ पर्यंत तुम किंवा आठ वाजेपर्यंत तुम्हाला आठ वाजताच्या स्कॉलरशिप बुद्धिमत्तेची तासिकाची लिंक येईल, ती तासिका करा. तासिका करत चला. एखाद्या वेळेस मी लिंक टाकल्याच्या नंतर सुतार सरांची जर लिंक पडली तर आपली तासिका दररोज Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह तासिका दररोज किती वाजता असेल? साडेसहा वाजता असेल. आलं? चला, टायमिंग नाही टेस्टला. एकदा तुम्हाला लिंक आल्याच्या नंतर तुम्ही दिवसभरात केव्हाही सोडवू शकता, दिवसभरात सोडवू शकता. आलं का लक्षात? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.